सोलापुरातील मोठमोठ्या खाजगी रुग्णालयांमध्ये रुग्णांची मोठ्या प्रमाणामध्ये लूटमार होत असल्याच्या तक्रारी या वाढत आहेत. त्यामुळे राज्य शासनाच्या आदेशानुसार शहरातील 434 हॉस्पिटलची तपासणी केली जाणार आहे. त्यापैकी 80 हॉस्पिटलमध्ये किरकोळ स्वरूपाच्या त्रुटी या आढळून आल्या होत्या. या प्रकरणाचा तपासणी अहवाल राज्य शासनाला सादर केल्यानंतर राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे त्या सर्व हॉस्पिटलला नोटिसा बजावत पुन्हा तपासणी केली आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बैठक घेऊन राज्यातील सर्व खाजगी रुग्णालयांची तपासणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार पुणे विभागाचे उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार यांनी एक परिपत्रक काढून महाराष्ट्र नर्सिंग होम अभियानाअंतर्गत नोंदणी हॉस्पिटलची तपासणी करण्याचे आदेश सर्व आरोग्य अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार महापालिका कार्यक्षेत्रातील 460 हॉस्पिटलची यादी तयार करून तपासणीसाठी 9 पथकांची नियुक्ती केली होती. एक मेडिकल ऑफिसर, एक सहाय्यक अशा 2 अधिकाऱ्यांनी 1 जानेवारीपासून 31 जानेवारीपर्यंत 434 हॉस्पिटलची तपासणी केली होती. या तपासणीमध्ये पेशंटसाठी तक्रार वही नसणं, डॉक्टरांची वेळ स्पष्ट अक्षरामध्ये न लिहिणं, डॉक्टरांचं नाव नसणं, जवळपासच्या पोलीस स्टेशनचा नंबर, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड त्यांचे नंबर ठळक अक्षरात नसणं, डॉक्टरांची डिग्री नसणं यासह अनेक त्रुटी 80 हॉस्पिटलमध्ये आढळून आला होता. या हॉस्पिटलचा अहवाल राज्य शासनाकडे सादर केला होता. आढळून आलेल्या त्रुटींची पूर्तता करण्यासाठी 15 दिवसांचा कालावधी दिला होता. दिलेल्या नोटिसांची मुदत संपताच त्याच टीमनं पुन्हा या 80 हॉस्पिटलची पुन्हा तपासणी केली आहे.